Hello guys, good morning. कसे आहात तुम्ही? तर आज आहे तुळशी विवाह. यासाठी बघा, आम्ही सकाळी सकाळी उठून तुळशीला छान कलर लावलेला आहे. आता तुळशी पुढे रांगोळी वगैरे काढून देवबाप्पा आल्यानंतर तुळशीचे लग्न लावायचं आहे. तर पूर्ण व्हिडिओ मी चॅनलवर टाकणार आहे, तरी तुम्ही सर्वांनी व्हिडिओ माझा पूर्ण बघा आणि तुम्हाला आवडल्यास आवडतो का नाही हे नक्की सांगा. बघा, आमची तुळस किती मोठी आणि सुंदर आहे. पूर्ण ब्लॉग व्हिडिओ नक्की बघा, ब्लॉग बघा. तुळशीच्या लग्नांसाठी फुले आता करत आहे मी हार. बघा, मी सुंदर सुंदर म्हणता येणार नाही, कारण फुलं सुंदर मोठे मोठे नव्हते, तर असा साधा सिंपल तुळशी लग्नासाठी हार बनवलेला आहे. आमच्याकडे मोठे मोठे फुले नव्हते म्हणून, आणि इतके फुलं उरलेत, पण आता ते साधे आहेत. त्यांच्या रांगोळीमध्ये रांगोळी काढायला मदत होईल आम्हाला. आणि हा त्यांच्या मी अक्षिदा तांदूळात मिसळण्यासाठी बनवलेला आहे. फोटो काढ.
मम्मी काय?
तो सुमगशाः एकदन्तस्साः कपिलः गजकर्ण कर्णिकाः लम्बाः तरस्य विग्रहः विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुः गणाध्यक्षः बालचन्द्रगजाः ननद्वादशैतानि नामानि अपठे शृणुयादपे. हे त्या समोरच्या सुपारीवर आणि तांब्यावर ते अक्षर टाकून नमस्कार करा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सुपारीला हळदी कुंकू लावा.
पडतेला देव वाकडा आहे.
नाही, काही
आधी बसा पडचाल.
द्वादशैतानि नामानि अपठे शृणुयादपे विद्याहारम्भे विवाहे प्रवेश. तांब्याला पाच टिकले लावा. आधी हळदीचे लावा, नंतर कुंकाचे लावा. आकलसे शुधावते पवित्रे परिषिंजसे उक्ते हे रेत्ने वर्धन्ते हे. पाण्यात बोट बुडवा. एवं हे गंगे हेमने स्वतंत्रते पौरुष पुरुष परमे वाहन. हरि ओम. सहस्रशीर्षयाः पुरुषयोः सहस्राक्ष सहस्रपाद भूमि विश्वकृत्वा पुरुषाहार देवेदं सर्वाहार्त यद्भूत यच्च बब्बया. हळदी कुंकू लावा, कृष्णाला लावा, तुळशी लावा, आधी गोपाल कृष्णाला लावा. द्वादशेतानि नामाहन्या पटे
अक्षदा
विद्याहारम्भे विवाहाये प्रवेश निर्गमे विवाह संग्रह विसंगते चैव परिवृणार्गायाः कार्तिक मासे व्रतबुद्धाः पणाहार.
तद्विष्णोः परमं पदं यत्र शतग्वाहायां भूषं न समाः तेजस्याः सूर्यस्याः चन्द्रस्याः। कस्तूरी तिलकं ललाटपटले वृक्षस्थलः कौस्तुभं नासाः अग्रे मोते वेणो करतले करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं मुक्तं च गन्धावली गोपस्त्रे वेष्टितो विजयतो गोपालचूडामणि कुर्याद्दुष्वलग्नसावधा परिपूर्णाहार्दकम् आरतीचं ताट घ्या. देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जवलगा जय देव जय. तुळसी माळा गळा करठे वनिकटे कासे पीतांबर कस्तुरलाटे सुरवारा नित्याची वेटे गरुडा हनुमंता पुढे उभे राहते.
देव
जय देव जय देव जय पांडुरी ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. यानि कानि च पापानि जन्म जन्मान्तकृतानि च पाया पडा तुळशीच्या. कार्तिक मासे व्रतबद्धाः पणाहार्तकायाः व्रता दामोदर देवता प्रीत्यार्थ.
थांबा देते. तुळशी विवाह संपन्न झालेला आहे. तर तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करून मला आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you guys everyone, bye. तुमचा दिवस आनंदात जावो. शुभ सकाळ.